आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
परीक्षित राजा आता प्रियाव्रत आणि उत्तानपाद हे दोन भाऊ होते. हे मनुचे पुत्र सृष्टीच्या उत्पत्ती करता यांना त्याने अवताराला यायला सांगितलं. हे भगवंताचेच अवतार होते, नर नारायणासारखे. प्रियाव्रत हा एकदम वैराग्यशील होता, तुकोबारायांचे भाऊ सावजी महाराजांसारखा. प्रियाव्रत म्हणला मला संसार करायचा नाही, मला राज्यावर बसायचं नाही, मी या पृथ्वीला प्रदक्षिणा करता करता संपेल. अशी आजही महाराज मंडळी पहा, शुद्ध एकादशी पंढरपूर, वद्य एकादशी आळंदी, शुद्ध एकादशी पंढरपूर, वद्य एकादशी आळंदी. आयुष्यभर जोपर्यंत होतंय तोपर्यंत हेच करायचं, आणि ज्या दिवशी तो आला नाही बाकीच्या नव्वद वारकऱ्यांनी समजायचं तो संपला, असा वारकऱ्यांचा नियम आहे. अशा प्रकारे प्रियाव्रत म्हणला मी जरी मोठा असलो तर मला राजगादीवर बसायचं नाही, मला त्याच्यात काही स्वारस्य नाही, तुम्ही उत्तानपादाला गादीवर बसवा असं वडिलांना सांगितलं मोठ्या मुलाने. प्रियाव्रताने रथ जो काढला, या पृथ्वीला सात प्रदक्षिणा केल्या. पृथ्वीला सात प्रदक्षिणेचे सात समुद्र तयार झाले, म्हणजे केवढा रथ असेल आणि काय पावर असेल त्या रथाची. एका चकारीला पृथ्वीच्या प्रदक्षिणेला एक समुद्र तयार व्हायचा. अशा सात प्रदक्षिणा केल्या, त्याचे सात समुद्र झाले आणि वानप्रस्थात निघून गेला. उत्तानपाद राजा झाला. उत्तानपादाने लग्न केलं. पहिली जी पत्नी होती ती सुनीती. सुनीती म्हणजे सुनीतीने वागणार, सात्विक, आहार सात्विक, बोलणं मोजकं, साचे आणि मवाळ, मितुली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, पतिव्रता धर्म पाळायचा. काय कुणी जरी आलं तरी मोठेपणा सांगायचा नाही, राणी जरी असली तरी जास्त बोलायचं नाही. अशा प्रकारची पतिव्रता धर्म त्या सुनीतीने पाळला. पण काय नशीब त्यांचं प्रारब्ध, राजाला परत दुसरं एक लग्न करावं लागलं. तिचं नाव सुरुची. सुरुची आणि सुनीती. सुनीती ही दिसणारी बी होती आणि असणारी बी होती. सुरुची ही फक्त दिसणारी होती, असणारी नव्हती. माणसाने दिसावं का असावं? असावं. सुरुची म्हणजे फक्त जिभेचे लाड करणारी किंवा चोचले पुरवणारी, तिचं नाव सुरुची. आणि सुनीती म्हणजे नीतीप्रमाणे वागणारी, पतिव्रता धर्म जपणारी. आता सुरुची करून आणल्याबरोबर सवती सवती काय जमाना, ज्ञानोबारायांची ओळी आपण सांगितली याच्या अगोदर.
मग सुनीतीचा क्षय झाला, सुनीती वेगळं राहू लागली. काही दिवसाने दोघींनाही मुलं झाली. सुरुचीचा मुलगा उत्तम आणि सुनीतीचा मुलगा ध्रुव. ध्रुव फार हुशार होता, गोकर्णासारखा. उत्तम हा लाडाने वाढलेला. आणि त्यामुळे एक दिवस सकाळीच राजा राजसिंहासनावर बसले असताना उत्तम आला आणि मांडीवर बसला डाव्या. तो मांडीवर बसला म्हणून ध्रुव आला आणि उजव्या मांडीवर बसला. सुरुचीचं कुठून तरी लक्ष गेलं आणि पळत पळत आली आणि ध्रुवाला एका हाताला ओढून फेकून दिलं. म्हणले काय द्या, उजव्या मांडीवर बसण्याकरता माझ्या पोटा यावं लागेल तुला. अरे त्याला लेकराला काय कळतंय, ते आपलं रडत रडत गेलं आईकडं. आई म्हणली काय झालं बा? म्हणला त्या दुसऱ्या आईने मला पप्पांच्या मांडीवर मी एका मांडीवर बसलो आणि उत्तम एका मांडीवर बसला, पण उत्तमला काय बोलली नाही, केलं नाही, मला एका हाताला धरून फेकून दिलं सुरुची आईने. सुनीती म्हणली बाबा त्यांचा हक्क आहे, ते मानाचे आहेत, ती सुरुची आहे, आपल्या सुनीतीला कलियुगात किंमत नाही आणि म्हणून सुरुचीच ऐकतो तुझ्या बाप, आणि त्यामुळे आपल्याला कंप्लेंट कोणाजवळ करता. कुंपणाने जर शेत खाल्लं तर रक्षण कोण करायचं बुवा? आईनच मुलाला जर वीज दिलं तर रक्षण कोण करणार? तेव्हा कंप्लेंट करायची, तोच तिचं ऐकतोय, त्यामुळे आपल्याला काही बोलता येणार नाही. पण ध्रुव म्हणला आई उत्तम रुबाबशीर बसलाय, त्याला आई काही बोलली नाही, मग मलाच का फेकून दिलं? म्हणली मला आता तुला कळायचं नाही ते का फेकून दिलं, ते आवडते आणि आपण नावडते आहे, याला काय सावत्र कळतंय आणि काय कळतंय, ते आवडते आपण नावडते आहे, पण देव आई असा कसा करतो ग? तो उत्तम मांडीवर बसलाय आणि मलाच का आई फेकून दिलं हाताला धरून? बाबा अरे देव करतो किंवा आपलं प्रारब्ध करतो हे आपल्याला नाही सांगता येणार, कारण भोगतो न गडे संचिता वाचुने, करावे ते मने समाधान, म्हणून या मनी मानू नये खेद, म्हणावा गोविंद वेळोवेळा, आणि का रुसावे न लगे बहुता, आपली या संचिता वाचून या. तुका म्हणे भार घातल्यावरी होईल कैवारी नारायण. भार घातल्यावर कैवारी होईल म्हणते, मग कुठं ग देव आहे तो? आई देव कुठे मला सांग, मी जातो त्याला जा विचारायला. अरे बाळा देव फार लांब राहतो, असू दे लांब, किती लांब असेल तर मी जाईन. ध्रुव पाच वर्षाचा. आई म्हणले अरे तुला भेटणार आहे का तो? आणि त्या जंगलामध्ये तू जाशील, वाघ सिंह हत्ती तुला मारतील. म्हणला मारलं तर मुक्त झालो, पण देवाला मी जा विचारणार म्हणजे विचारणार. पाच वर्षाचं मुलगा कुठे जातोय म्हणून यांनी दुर्लक्ष केलं. राजाचा मुलगा म्हणून द्वारपालाने अडवलं नाही.
तो जो ध्रुव जो गेला ना, संध्याकाळी चौकशी झाली, ध्रुव कुठे, ध्रुव कुठे, ध्रुव कुठे? आणि मग द्वारपालाने विचारलं, म्हणले तो तर सकाळीच गेला, मग तुम्ही अडवलं नाही. आता राजपुत्राला काय अडवायचं, गेला असेल बाहेर खेळायला म्हणून आम्ही काय अडवलं नाही. आणि मग द्वारपाल शिपायांना सगळ्यांना प्रधानाला ऑर्डर केली, ध्रुवाचा शोध घ्या, ध्रुवाचा शोध घ्या. ध्रुव सकाळी गेलेला तो काय ऐकतोय? भयान जंगलामध्ये घुसला. नारद मुनीने पाहिलं वरून, पाच वर्षाचा मुलगा एवढ्या घनदाट जंगलामधून चाललाय. नारद मुनी खाली उतरले, श्रीमान नारायण नारायण नारायण. म्हणले बाबा तुम्ही चांगलं भजन म्हणता नाही का? अरे तुला बघून आलोय मी, चांगलं भजन म्हणतो का नाही? हा मग तू ऐक भजन. बराच वेळ भजन केलं, त्याला खुश केलं. म्हटले बाळा कुठे चालला जंगलात? म्हणला मी उत्तानपाद राजाचा मुलगा आहे, माझा भाऊ मांडीवर बसला, एका एका मांडीवर मी पप्पाच्या बसलो आणि आमच्या दुसऱ्या आईने मला हाताला धरून फेकून दिला. माझी आई काही बोलायला तयार नाही त्यांना, म्हणून मी देवाला जा विचारा चालू आहे, असं तू का करतो म्हणून काम. अरे पण देव खूप लांब आहे, कुठेही लांब असू द्या मी जाणार, त्याला विचारणार म्हणजे विचारणार. अरे पण तुला वाघसिंह खातील, खाल्लं तर मुक्त होईल, पण वाचलं तर होईल थोडा त्रास, पण गुण हमखास आहे. मग हा काय ऐकत नाही परीक्षा पाहिली तरी. म्हणून नारदाने त्याच्या कानात मंत्र सांगितला, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अक्षराच्या सुरुवाताने जो मंत्र होतो ना त्याला बीज मंत्र म्हणतात. ज्या मंत्राला ओम नाही तो वैखरी वाणीचा मंत्र त्याला म्हणतात. म्हणून चार महावाक्याचे उपदेश आहे ओंकाराने सुरुवातीचे. असा एक उपदेश केला आणि जा म्हणला. त्याच्यानंतर मथुरा लागली त्याला. मथुरा, मथुरेमध्ये घनदाट जंगल होतं पूर्वी, त्या जंगलात बसला ध्रुव. बारा वर्ष तप झालं, म्हणजे आज सतरा वर्षात झाला. याच्या तपाच्या ज्वाळा स्वर्गाला लागू लागल्या. ब्रह्मदेव, भगवान शंकर, सगळे गण म्हणू लागले, देवा काहीतरी करा. एक लहानसा मुलगा तप करतोय, त्या तपाच्या ज्वाळा आम्हाला इकडे जाळू लागल्या स्वर्गापर्यंत. भगवान विष्णूने त्यांची दखल घेतली आणि विष्णू खाली आले आणि त्याच्या समोर उभे राहिले. ध्रुवा बघ मी आलोय. ध्रुवाने असं पाहिल्याबरोबर साष्टांग दंडवत घातलं देवाला. पण बोलता कुठे येते, वाचा बंद झाली, बोलता येईना. भगवान विष्णूने त्याच्या गालाला शंख लावला.
ज्ञानोबाराय म्हणतात, ना तरी मधुवनी ध्रुवाशी केले, शंख कपोतले शिवितले आणि वेदांची मधी ठेले तो लागला बोलो. वेदांपेक्षा पुढचं बोलायला लागला. देवा तुम्ही आले बरं झालं, तुम्हाला पाहून मला एवढा आनंद झाला. आनंद रे आजी आनंद रे, सभाई अभ्यंतरी अवघा परमानंद रे. देव आणि संत भेटल्यानंतर आतही आनंद होतो आणि बाहेरही आनंद होतो. या या संतांची भेटता हरे संसाराची चिंता, पुढता पुढती माथा अखंडित शेवीन. या संतापरीच उदार त्रिभुवनी नाही थोर, माय बापे सवदर चिंतामणी ठेंगणा. या या संतांचे दे दे कल्पतरुवनी दुनिये, परिसा परिसा आगाध देणे चिंतामणी ठेंगणा. संत भेटले, देव भेटले, आत आणि बाहेर आनंद होतो. बाकी मग आपले नातेवाईक, मेवणे मेवण्या कोणी भेटलं का वर वर आनंद होतो, आत नाही होत. तुम्हाला त्याचं दिग्दर्शन विश्लेषण करतो बा. दोन भाऊ होते, एका भावाला मुलगा नाही, एकाच भावाला मुलगा. ज्याला मुलगा आहे त्याला वाटायचं बरे माझ्याच मुलाला सगळी इस्टेट मिळेल. पण याने देवलसी अमुक तमुक करून याच्या बायकोला दिवस गेले. मुलगा झाला, लोकांबरोबर पेढे वाटू लागला चुलता. वर आनंद दाखवतो पण आत आनंद नाहीये त्याच्या. काही दिवसानंतर त्या मुलाला काही सतावलं आणि मुलगा गेला. आता त्यांच्या दुःखामध्ये दुःख दाखवतो बाहेरून, पण आतमध्ये गुदगुल्या होत्या. याचा अर्थ आत आणि बाहेर आनंद होण्याचा मार्ग फक्त देव आणि संत आहे. संसारात ते शक्यच नाही. एक तर आत होईल नाही तर बाहेर होईल, बाहेर होईल नाही तर आत होईल. म्हणून काही लोक सहज म्हणतात, ए तू मला माहिती आहे, जसा वरून तसाच आतून आहे. अशा प्रकारे सभाई अभ्यंतरी अवघा आनंद झाला ध्रुवाला. म्हणले भगवंता तुम्ही मला भेटले, माझ्या जीवनाचं सार्थक झालं, मला मोक्ष मिळाला. अरे म्हणला मोक्षाला टाइम आहे. देव म्हणला तुझी काय इच्छा आहे ते सांग. म्हटला माझा भाऊ आणि मी पप्पांच्या मांडीवर बसला असताना मला माझ्या एका आईने हाताला धरून फेकून दिलं, म्हणून मी तुला जा विचारायला आलो, असं का? राजा म्हणला त्या पप्पाच्या मांडीला काय करतो, तुला वर आकाशात कुठं पाहिजे तिथं बसवतो मी. म्हणलं आकाशात बसवतो? ज्ञानोबा याचं उत्तर सांगतात, तो वना आला याची लागी बैसव्या पित्याच्या उत्संगी, तो चंद्र सूर्या परिसजेगी लागू केला, चंद्र सूर्यापेक्षा श्रेष्ठ ध्रुवाला जागा दिली. आणि म्हणून एक भाष्यकार सांगतात, ऐशी बात कर ऐशी बात कर, कोई ना बोले झूठ, अरे ऐसे जगह बैठ ऐसे जगह बैठ तो कोई ना बोले उठ.
अशा जागेवर भगवंताने त्या ध्रुवाला बसवलं. ध्रुवाची दुसरी इच्छा विचारली. ध्रुव म्हणला मी अजून लहानच होतो, तपाला आलो, मला संसार करायचा आहे. हे का म्हणले तथा तू दहा हजार वर्ष संसार केला. पण मथुरेहून येताना, पूर्वी मधुवन म्हणायची, आता मथुरा म्हणतात. आपला खेड आहे ना, याला खेटक नाव होतं, खेटक. खेटक ग्रामी भागीरथी अभंगप्रमाणे. तिकडून येताना सगळा राजा सहित मंडळी आली सत्काराला. नेमका उत्तम दिसला नाही. उत्तम कुठे गेला म्हटले? उत्तम गेला म्हटलं युद्धावर. युद्धाला उत्तम गेला आणि तिकडे गंधर्वाने उत्तमला संपून टाकलं. मग राजगादीवर फक्त राहिला ध्रुव. दहा हजार वर्षे राज्य केले आणि मग मुलाच्या ताब्यात राज्य दिलं आणि मग ध्रुव वानप्रस्थाला निघून गेला. म्हणजे नियम असा आहे, केवढाही मोठा माणूस असू, ठराविक काळानंतर वानप्रस्थात जाऊन भगवंताचं चिंतन करून संपवावा आयुष्य, असा नियम आहे. अशा प्रकारे त्या ध्रुवाचा उद्धार झाला.